मी निष्ठावान आहे, इमानदारी, मी माझी जाती विकू शकत नाही. तुम्ही माझ्या नादी लागून गोडी गुलाबीने प्रश्न सोडवा. तुम्ही माझ्या नादाला लागून तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, तुम्ही मला इथून पुढे राजकारणात हलक्यात घेऊ नका. मला तिकडे जायचं नाही राजकारणात. मला बरंच राजकारणात पडायचा प्रयत्न जर गेला तुमचा कायमचा कार्यक्रम लागेल आणि लावल्याशिवाय बी आम्ही शांत नाही बसणार. कारण दलित बांधव, मराठा बांधव, मुस्लिम बांधव, लिंगायत बांधव, बारा बलुतेदार सगळे आम्ही एकत्र येणार आहे. हो ना, यांनी दोन मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री केले, आमचे सात होण्यात काय फरक पडाय काय? जाऊन द्या सगळ्याचं एक.
मी निष्ठावान आहे, मी माझी जात विकू शकत नाही. उलट जातीसाठी प्राण द्यायची वेळ आली तर ती द्यायला तयार होईल, पण मी माझी जात विकू शकत नाही आणि मला हलक्यात घेऊ नका. पाठीमागच्या आंदोलनाच्या वेळी तुम्ही मला हलक्यात घेतलं, परंतु राजकारणात आता हलक्यात घेऊ नका. लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवा, नाहीतर मग आम्हाला जर का राजकारणात तुम्ही उतरायला भाग पाडलं तर मग सगळ्याचा कार्यक्रम होणार. आम्ही सात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री करू, अशा पद्धतीचं वक्तव्य manoj jarange patil यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता दोन मुख्यमंत्री आहेत, वेळ पडली तर आम्ही सगळे समाज बांधव मिळून, सगळ्या जाती मिळून सात उपमुख्यमंत्री बनू, काय फरक पडतोय, अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं इशारा सरकारला जरांगे पाटलांनी दिलाय. गेलं वर्षभर झालंय मराठा आरक्षणाचा हा प्रश्न ऐरणीवरच आहे, त्याला तोडगा निघायला तयार नाही, तो पूर्णपणे मुळासकट संपायला सुद्धा तयार नाही. वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या सभा त्याच्यासाठी भरवल्या जातात. आता जून महिन्यात मराठा बांधवांची एक भव्य सभा नऊशे एकरावरती घेण्यात येणार आहे. या सभेचं आयोजन येत्या आठ जूनला करण्यात येणार आहे आणि ही सगळी सभा असणार आहे इथल्या सरकारला खऱ्या अर्थानं जाब विचारण्यासाठी. पण तरी सुद्धा सरकार ताळ्यावर यायला तयार नाही. मग नेमकं या सगळ्या प्रश्नाला उत्तर काय, अशा पद्धतीचा सवाल manoj jarange patil वारंवार विचारताना पाहायला मिळतात. आजही त्यांच्या सभा थांबल्या नाही, आजही manoj jarange पाटलांचे दौरे थांबले नाही. सगळ्या गोष्टी अगदी पुरेपूर चालू आहेत, अगदी पूर्णपणे ताकद लावून या सगळ्या गोष्टी चालू manoj jarange पाटलांच्या पाहायला मिळतात. पण जरांगे पाटील म्हणतायत, जर आम्हाला राजकारणात बळजबरीने उतरायला तुम्ही भाग पाडलं तसं तर राजकारणात आम्हाला उतरायचं नाही, तो आमचा पिंड नाही, पण तरी सुद्धा बळजबरीने आम्हाला तुम्ही उतरायला भाग पाडलं तर सगळ्याचा कार्यक्रम लावल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा इशारा manoj jarange पाटलांनी दिलाय.